हाय हॅलो हाय सगळे, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. mahila आंघोळ घालून झोपवलं आहे आणि आता मला करायची आंघोळ, डोकं धुवायचे आज. आणि मिस्टर पण आताच आलेत बाहेरून. आणि आणखीन काय, मिस्टरांना भूक लागली त्याच्यामुळे त्यांनी म्हणजे घरात पोहे वगैरे नाही आहेत तर ती पोहे ऑर्डर करायलेत. तर मी डोकं धुणार आहे, तर त्याच्यामुळे म्हणलं की तुमच्यासोबत शेअर करावं की घरच्या घरी केस सिल्क आणि सॉफ्ट होण्यासाठी काय करायचं, तर ते आपण बघणार आहोत. मी आता आमच्या टेरेसवरून जाऊन ना इथं आणलेला आहे, ही कोरफड आणलेली आहे आणि हा आणलेला आहे कढीपत्ता. करूया चालू कढीपत्ता आणि ॲलोवेरा ही दोन घ्यायचे आणि त्याचबरोबर तांदूळ, कढीपत्ता आणि हे जी कोरफड आणलेली आहे हे पहिलं मी दोन्ही पण धुवून घेते एकदम चांगलं. तर इथं मी एक पातेलं घेतलं आहे आणि ह्या पातेल्यात घेतलं आहे थोडंसं पाणी आणि ह्या पाण्यात टाकायचे आता आपल्याला थोडेसे तांदूळ. ह्या तांदळात पाण्यात टाकूत आता हा कढीपत्ता आणि ही जी कोरफड आहे ह्याच्या आता बारीक बारीक तुकडे करून टाकणार आहोत आपण ह्याच्यात. तर हे जे आपण मिश्रण तयार केले, हे जे आपण कढीपत्ता, तांदूळ आणि कोरफड ह्याच्यामध्ये टाकलेले, हे सगळं आपण आता गॅसवर उकळवून घेऊयात. आणि आता ही जी राहिलेली कोरफड आहे, जर राहिलीच आहे तर मी आता डोक्याला लावते, जेवढी असेल तेवढी. ते जोपर्यंत उकळत आहे आपल्याला निदान पाच ते दहा मिनिटं त्याला उकळवायचे. तांदूळ तांदूळ कोरफड आणि कढीपत्ता हे सगळं मिक्स झालं पाहिजे चांगल्या प्रकारे. तर इथं आता मी चालू केलं होतं जी ॲलोवेरा आहे ती डोक्याला लावायला आणि तेवढ्यातच मध्ये गॅसवाला आला होता गॅस घेऊन. आमचा जो आमच्याकडे डबल गॅस आहे त्याच्यातला हे गॅस संपला होता, दहा बारा दिवस झाले, पण बुक करायचा राहिला होता तर तो बुक केला होता आणि आता दोन दिवसांनी आला होता. तर मिस्टर इथं पेमेंटचं इथे बघत होते, गॅस पण घ्यायचं. गॅलरीत होता रिकामा गॅस आणि त्याने आणला होता भरून गॅस. आणि वर आणून वर आणून देण्याचे चार्जेस पण ते घेतात पन्नास रुपये, तर ते पण देतो. इथं बघू शकता मी ही जी ॲलोवेरा आहे त्याचे ना बारीक बारीक असे पीस केले होते आणि त्याला असं त्याला अशी कटकट मारून त्याच्यातला जे जेल आहे ते मी डोक्याला लावायला लागले होते. तर इथं मी आता हे उतरून घेतलेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया त्याच्यातलं पाणी. तर मी आता हे पाणी गाळून गेले होते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता ॲड करायचे आहे शॅम्पू पुडी. तुम्ही ह्याच्यात कोणती पण शॅम्पू पुडी ॲड करू शकता. माझ्याकडे वाटका शॅम्पू आहे आणि मी तीच यूज करते. त्याच्या हे जे आपण ह्या ह्याच्या शॅम्पू पुडी टाकले ते पूर्ण मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये पाणी थोडंसं कमी हो मी स्टार्टिंगला जेवढं पाणी ठेवलं होतं ना जरासं कमी पडलं होतं, त्याच्यामुळे मी त्याच्यात थोडंसं आणखीन ॲड केलं होतं पाणी. तर चला आता मस्तपैकी डोकं धुते आणि रिझल्ट कसा होतोय ते तुम्हाला पण दाखवते. आणि तुम्हाला जर हे आवडलं तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि रिझल्ट बघू शकता तुम्ही पण. आणि तो <clears throat> कांदा आणि मिरची कट करून घेतलेला आहे. इकडे पोहे पण भिजवून घेतलेले आहेत. इकडे ठेवलेले आहे कढई.
आहेत पोहे, अंडा पोळी आणि कांदा. चला धरा, ए धरा की, धरा मिस्टर चॉकलेट तुम्हाला.
काय
का दिलीस विचारणार नाही आहेत का तुम्ही?
का म्हणजे खायला का कसं मग अजून काय करतेस?
दुसरं पण रिझन असू शकतंय ना, काहीच तर खायलाच दिली. आज चॉकलेट डे म्हणून मी दिली. तुम्ही विचारलं तर तरी दिलं, विचारलं नाही तरी मी सांगते.
अरे
तुम्ही तर देत जाऊ नका मला काही,
धर
नको मला ती मीच दिलेलं मला नको वापस, नको मला, आहे माझ्याकडे.
धर धर काय धर.
लोक किती काय काय करते तर बायकोसाठी. हम्म
आम्ही काय करावं मग सांग, काय करावं
काय करावं म्हणजे आता काय करते तर?
आम्ही? काय करीतच ना, काहीच करीत नाही.
फुलं देते तर. काल रोज डे होता, रोज डे नव्हता काल, प्रपोज डे होता काल. केलं का तुम्ही मला प्रपोज? हम्म म्हणा की
आता प्रपोज करायचं वय आहे काही?
का करू शकत नाहीत का आता? हम्म का गेलं उडलं गेलं सगळं ढगात? म्हणा की प्रपोज केले म्हणून तरी तारीख आहेस ना तू, मग करून मग आता केलं तर काय बिघडल का?
मग तेच करत बसायचं, सारखं प्रपोज करत बसायचं.
काय बोलत बाबा, बघा असले आहेत आमचे मिस्टर.
ओके
खाल्लात का टाकून दिला तो चॉकलेट?
काय खाल्लं
बघू. नाही मला वाटलं टाकून दिलं काही. तर मी ना आता केस धुतलेत, सुकवलेत आणि विचरले पण, म्हणजे गुत्ता वगैरे काढलेला आहे. तर बघू शकता तुम्ही केस केवढे सॉफ्ट पण झालेले आहेत आणि एकदम सिल्की सिल्की झाले झालेत का
आम्हाला काय कळायला त्यातलं?
बघा की, कळत नाही, बघितलं असंच कळत आहे केवढे सिल्की झालेत आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेत. हो ना बाबू, मम्माचे केस.
आम्ही कामात आहोत.
तर आम्ही आता आलो होतो टेरेसवर. साडेपाच वाजलेत आणि वातावरण तर असं झालंय की आभाळ आल्यासारखं पूर्ण, आणि गरमी पण व्हायला लागली. पाऊस येण्यासारखं वातावरण झालंय, पण पाऊस तर काही येणार नाही.
मम्मा काय बोलते का तू? मम्मा काय बोलते का तू? नकटे नाक माझं हसतय कश कशा हसतय? हम्म तू नकट नाक आहेस माझं, ही शोंबडू नको माझं. हो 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 ग मम्मा हो.
गोडी आहे.
हाय का थोडं मला तर जास्तच करतय. चल खाली चल, बाद झालं चल. आज मी स्वयंपाकामध्ये करणार आहे पुऱ्या आणि हरभऱ्या आणि बटाट्याची मिक्स भाजी, भात आणि खीर. तर असंच करणार होते, असं काही खास आज तर काय नव्हतं, पण असंच मनात आलं म्हणून करणार होते. कधी कधी मला एकदा जोराला स्वयंपाक करायचा की लय जोर येते आणि एकदा करायची इच्छा नसली की मग पार मॅगीच करते मी. असं फायनली झाला आहे माझा आता स्वयंपाक. दाखवते मी तुम्हाला काय काय बनवले मी आज. एकदा जोर आला का मला लय जोर येते आणि एकदा एकदा का स्वयंपाकाचा कंटाळा आला का मग तर काहीच नाही करत, असं असतंय माझं. तर इथं केलेले आहेत पुऱ्या, इथं केलेले आहेत बटाटे आणि हरभऱ्याची मिक्स भाजी, इथं केलेली आहे खीर, शेवयाची खीर केलेली आहे आणि कुकरमध्ये केलेला आहे पांढरा भात. करतो आता मस्त जेवण. चला ना.